करा सुरू.
Okay, thank you. Brihanmumbai महानगरपालिका शिक्षण विभाग ऑनलाईन शिक्षण शाळा बंद पण शिक्षण सुरू या उपक्रमाअंतर्गत मी रामराव आनंदराव पाटील, शाळा पवई मनपा मराठी माध्यमिक शाळा, आपलं सर्व विद्यार्थी मित्रांचं सहर्ष स्वागत करतो. आपण या इतिहासाच्या दुसऱ्या प्रकरणामध्ये भारतीय इतिहास लेखनाची वाटचाल आणि भारतीय इतिहास लेखन विविध तात्विक प्रणाली या मुद्द्यांचा अभ्यास करणार आहोत. तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला बघा दिसतंय, तुम्हाला वाटत असेल त्याप्रमाणे प्रकरण क्रमांक एक मध्ये इतिहास लेखन पाश्चात्य परंपरेचा अभ्यास केला आहे. आता या सत्रामध्ये आपण भारतीय खंडातील इतिहास लेखनाच्या परंपरेचे बद्दल शिकणार आहोत. मला खात्री आहे. Hello hello.
Continue continue sir.
हा, मग जरा आउट हे झालं होतं, एक्झिट झालो होतो मी.
मग कंटिन्यू करा तुम्ही.
कंटिन्यू करतो.
कंटिन्यू करा सर.
Okay okay. प्राचीन काळातील इतिहास लेखन इतर अस्तित्वात असलेल्या संस्कृतीप्रमाणेच त्यावेळी भारताच्या प्राचीन काळातील पूर्वजांचे पराक्रम, दैवत परंपरा म्हणजे ईश्वराविषयी असलेली परंपरा, सामाजिक स्थित्यंतर, समाजामध्ये होत जाणारे बदल यांच्या जे काही स्मृती आहेत ह्या केवळ मौखिक परंपरेने जपल्या जात होत्या. म्हणजे आपल्या पूर्वजांनी जे काही आपल्याला सांगितलं असेल ते गाण्याच्या माध्यमातून असेल, पोवाड्याच्या माध्यमातून असेल, भूपाळीच्या माध्यमातून असेल किंवा काही प्रभात गीताच्या माध्यमातून असेल, वासुदेव जे काही सकाळी सकाळी जागरण लोकांना झोपेतून उठवण्यासाठी जे काही गाणे म्हणायच्या त्याच्या माध्यमातून असेल, आणि ह्या मौखिक परंपरा ज्या आहेत ह्या अशा प्रकारे आपल्याकडे चालत आलेल्या आहेत.
संस्कृतीच्या संबंधित काही लेख आपल्याला स्क्रीनवर दिसतात बघा. जर बारकाईने पाहिलं तर आपण येथे विविध प्रकारच्या मुद्रा पाहू शकतो. प्रत्येकावर काहीतरी कोरलेलं आहे, म्हणजे ते काहीतरी चिन्हांकित आहे. प्राण्याचं चित्र असेल, काही अक्षर असतील किंवा काहीतरी लिपी आहे त्याच्यावर कोरलेली. आपण येथे विविध प्रकारच्या मुद्रा पाहू शकतो. प्रत्येकावर काहीतरी कोरलेलं आहे आणि इतर मानव निर्मित वस्तूंसह हडप्पाच्या विविध मुद्रांचे जे काही अस्तित्व जे आहे ते इसवी सन तिसऱ्या सहस्रकापासून किंवा त्यापेक्षाही आधीपासून भारतीय कला अवगत होती. त्याची अतिशय सक्षमपणे आपण या ठिकाणी पूर्ती करू शकतो. परंतु या लिपीत अजूनही वाचण्यात यश आलेलं नाही. अशा प्रकारे आपणही आपली संस्कृती जी आहे ही अतिशय जुनी संस्कृती आहे असं याच्यावरून आपल्याला लक्षात येत असतं. भारतातील ऐतिहासिक स्वरूपाचे सर्वाधिक प्राचीन जे काही लिखित साहित्य आहे ते इसवी सन सर्वात जुने आहेत. ताम्रपटावर कोरलेलं असायचं,
फ्लॉवर असेल किती बघा बाबा.
कोरलेलं असायचं किंवा स्तंभांवर कोरलेलं असायचं.
फ्लॉवर केस आई.
सम्राट अशोक जे आहेत, अशोकांच्या काळापासून या लेख लेखी जे काय आहेत, शिलालेख वगैरे जे आहेत त्याला एक सुवर्णकाळ या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. इसवी सन पूर्व तीनशे बाराव्या शतकापूर्वी मौर्य साम्राज्याची स्थापना झाली आणि त्यांनी आपलं राजकीय आदेश जे आहेत ते नैसर्गिक दगडांवर प्रस्तर प्रस्तरांवर करून ठेवलेले आहेत. त्याचा एक नमुना आपल्या या स्क्रीनवर आपल्याला दिसतोय बघा. अशोक राजाच्या काळातले जे काही शिलालेख आहेत त्यावर त्यांनी त्या राजाचे काही आदेश असतील, काही सूचना असतील, नियम असेल, त्या संपूर्ण बाबी.
पाटील सर, स्क्रीन दिसत नाहीये तुमची.
स्क्रीन दिसत नाही.
एक मिनिट. नेटवर्क.